श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या दर्शनापासून आणि त्यांच्या सेवेपासून झालेली आहे. आज आहे स्वामी पुण्यतिथी, म्हणजे 30 तारखेचा हा व्हिडिओ आहे, तुम्हाला पाहायला भेटत असेल. आज आम्ही स्वामींसाठी नवीन कपडे शिवले होते, ड्रेस शिवला होता. तर हाही ड्रेस माझ्या मैत्रिणीने शिवून दिलेला आहे. तर हा वेल्वेटच्या कपड्यामध्ये आहे. कसा वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. पहिलं तर मी व्हिडिओची सुरुवात करते की 2-4 दिवस व्हिडिओ नाही आले, त्यासाठी क्षमस्व, कारण की आम्ही परगावी गेलेलो 2 दिवसासाठी. तर हा शनिवारचा व्हिडिओ आहे जातानाचा. दुःखद घटना घडलेली होती 10 दिवसांखाली. माझ्या चुलत्या आहेत, त्यांना देवाज्ञा झाली होती. तर दशक्रिया विधी होता, त्यासाठी आम्ही निघालो होतो सकाळच्या लवकर, कारण की 8 वाजता होता. तिथे पोचलोत आम्ही पहिल्यांदा. तर तिथला काही व्हिडिओ वगैरे काही घ्यायला जमला नाही. तर डिरेक्टली आम्ही अहिल्यानगरला माझ्या मामाच्या गावाला म्हणजेच आजोळी आलेलो होतो. तर तिथला व्ह्यू मी तुम्हाला दाखवते. इथं आलं की नेहमी मला प्रसन्न वाटतं, कारण की इथली आंब्याची झाडं, इथला ओढा, इथलं मंदिर, इथलं वातावरण फ्रेश होतं. दहाव्याचा कार्यक्रम आटोपल्याच्या नंतर मामाकडे यायचंही कारण विशेष होतं, कारण की माझ्या मावशीचे मिस्टर काका आहेत, त्यांचं अँजिओप्लास्टिक झाली होती, त्यांनाही भेटायचं होतं. तर आम्ही जिथं आलो होतो तिथून अहिल्यानगरजवळ होतं. तर मग परत रिटर्न येण्यापेक्षा म्हटलं चला तिकडं जाऊयात. तर हे माझ्या मामाचं घर आहे, तिथं आम्ही स्टे करणार होतो एक दिवसासाठी. तर पहिलं तर म्हटलं काकांना भेटून यावं, कारण की काकांना डिस्चार्ज भेटला होता, घरी आणलं होतं काकांना. तर मग मावशीच्या घरी जायला निघालो होतो. तर म्हटलं बाहेरचा व्ह्यू आणि आंबे तुम्हाला दाखवूयात. तर हे आहे मामाचं घर आमच्या. आता न्यू बांधकाम झालेलं आहे. 1 जानेवारीला पूजा होती याची. मावशीकडं आलो होतो तर मुलींचा डान्स वगैरे चालू होता, कारण की माझ्या मावसभावांना वगैरे त्यांचा डान्स वगैरे पाहायला भरपूर आवडतो. यांना ते तुम्ही ओळखत असाल, आर्या आणि आदिती माझ्या सख्या बहिणीच्या मुली आहेत. तर त्या खूप सुंदर डान्स करत होत्या इथं. कॉपीराईटमुळे गाणं वगैरे ऐकवता येणार नाही आहे, पण ते गुलाबी साडी वगैरे काहीतरी आहे ना, त्या गाण्यावरती या दोघी डान्स करत होत्या आणि खूप छान डान्स करत होत्या. 1 जानेवारीला जेव्हा पूजा झाली होती तेव्हा असंच उभ्या उभ्या आलो होतो की अर्ध्या दिवसातून परत माघारी फिरावं लागलं होतं. आणि मामाकडे येऊनही बरेच दिवस झाले होते. मामाचं गाव सुटत सुटत चाललं आहे असं वाटत होतं, पण आमचं मामाशी जिव्हाळा आणि मामाचं आमच्याशी जिव्हाळा. आम्ही जरी माहेरी गेलो तरी मामा येत असतो किंवा मामा इकडे माहेरी सासरी पण भेटायला वगैरे येत असतो. त्यामुळे आमचं काही नातं असं फार दुरावलं गेलं नव्हतं. पण खूप दिवसांनी भेट होते तेव्हा एक आनंद वेगळाच असतो.
मला एक मावशी आणि दोन मामा आहेत, त्यांची मुलंही आहेत. खूप सारा परिवार इथंच अहिल्यानगरमध्येच राहतो. तर सगळेच एका ठिकाणी आणि एकाच वेळेस सगळे भेटायला वगैरे सगळे जमलेले होते. मावशीची मुलगी, परत पोरं, आम्ही दोघीजणी, मामाचे पोरं, सगळेजणं, सगळ्यांची इथं गर्दी वगैरे होती. तर पाहू शकता तुम्ही आमचं इथलं वातावरण कसं खेळीमेळीचं झालेलं आहे. मावशी मामा तर असतातच आपले, पण आमच्या बहिण्या पण आम्हाला तेवढंच प्रेम वगैरे, जीव वगैरे तेवढंच लावतात, तेवढंच आदर सत्कार वगैरे करतात आणि प्रेमही देतात. तर अशा प्रकारे आमचा दिवस चाललेला होता. अहिल्यानगरमध्ये महिना महिना उन्हाची सुट्टी, दिवाळीची सुट्टी घालवली होती. इथल्या खूप साऱ्या आठवणी आहेत मामाबरोबर, मावशींबरोबर, मावशीच्या पोरांबरोबर, ती मामांच्या पोरांबरोबर ती दिवस घालवले, खेळ खेळलो. इतक्या आठवणी आहेत की त्या इथं आले की परत ओसंडून वाहतात. तर ही माझ्या मामाची नात आहे, मामाच्या मुलाची मुलगी आहे. ही ही खूप सुरेख डान्स करत होती. काका दुसऱ्या रूममध्ये होते, तर त्यांना डिस्टर्ब करायला नको म्हणून आम्ही इकडं मामाच्या घरी आलेलो होतो. तर पोरींचा डान्स वगैरे, मस्ती वगैरे चालू होती, साऊंड वगैरे लावले होते. हाच जो व्हिडिओ आहे 2 किंवा 3 पार्टमध्ये येऊ शकतो. आम्ही काय मजा केली, कुठे गेलो, काय काय केलं, सगळे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर असं तर मला कोणाची ओळख वगैरे करून देता आली नाही आहे, कारण की कोणीही व्हिडिओमध्ये यायला तयार नसतं आणि ऑकवर्ड वाटतं. तर मला ते सिच्युएशन करायची नव्हती, त्याच्यामुळे मी कोणालाही व्हिडिओमध्ये घेतलं नाही. फक्त मी जे जे शॉर्ट घेतले होते ते तेच मी या व्हिडिओमध्ये एडिट करणार आहे. आजच्या ह्या व्हिडिओला इथंच फुल स्टॉप देते आहे. परत छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेन. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.